Hello, good evening guys, welcome back to my YouTube channel Roshni Dhanvijay. आजचा स्पेशल डे तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे. सगळ्यांना माहितीच आहे, आज खूप जास्त स्पेशल डे आहे सगळ्यां कपलसाठी. So first of all, happy Valentine day all of you. So <laughs> कशी दिसत आहे मी? ठीक आहे, ओके, मला माहिती आहे मी छान दिसते. <laughs> सो माझा हजबंड रेडी होत आहे.
चला.
Okay, let's see what will happen now. सगळ्यात पहिले आम्ही फोटोग्राफ्स काढले, ते पण घरीच. त्यानंतर आम्ही बाईकनी निघालो. मग खूप विचार केला की कुठे जायचं, कुठे जायचं, बट आम्हाला एखादी छान रेस्टॉरंट पाहिजे होतं जे गार्डन प्लस रेस्टॉरंट असेल. आम्ही खूप शोधलंसुद्धा, बट आम्हाला ते मिळेना, कारण आम्ही इथे नवीन आहे, तर आम्हाला तेवढी आयडिया नाही आहे. मग आम्ही फायनली आमच्या जे पेटंट रेस्टॉरंट होता तिथेच गेलो, ते म्हणजे फूड कोर्ट. फायनली आम्ही फूड कोर्टमध्ये पोहोचलो आणि तिथे खूप जास्त गर्दी होती, कारण खूप स्पेशल डे होता व्हॅलेंटाईन डे. त्यामुळे आम्हाला सीटसुद्धा मिळत नव्हती. मग खूप थोडा वेळ वेट केला आणि त्यानंतर मग फायनली आम्हाला सीट मिळाली आणि मग फोटो सेशन थोडा वेळ केला आणि I am very excited about our order. तर फायनली आमचा ऑर्डर आला आहे. ते you can see, तोंडाला खूप पाणी सुटलं आहे. <laughs> आणि नेक्स्ट सेकंड ऑर्डरसुद्धा आला आहे. पनीर टिक्का. खूप छान असा रेस्टो प्लस गार्डन आहे हा आणि टेस्टसुद्धा छान आहे, खूप डिलिशियस आहे. तुम्ही प्लीज एकदा जाऊन व्हिजिट करा. फोटोग्राफसुद्धा खूप सुंदर निघतील. तुम्ही आमची जोडी बघत असाल, खूप सुंदरसा फोटोग्राफ निघाला आहे. तुम्ही जाऊन एकदा बघा आणि खूप खूप एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की आमचे फोटोग्राफ्स कसे आले आहेत. आणि प्लीज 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 आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा आमचे फोटोग्राफ कसे आले आहेत. Bye bye, take care, good night.